मित्रांनो, जंगलातील जीवन हे मानवी जीवनाहून फार वेगळं असतं. इथे नेहमीच अनेक मनोरंजक गोष्टी घडत असतात, जे आपल्याला थक्क करून सोडत असतात. आता देखील असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगला viral होत आहे, ज्यामध्ये मगर आणि सिंहातील एका मिश्किल शीतयुद्धाचा व्हिडिओ viral होत आहे, जे पाहिल्यानंतर तुम्हाला देखील पोट धरून हसल्याशिवाय पर्याय राहणार नाही. वास्तविक सिंहाला जंगलाचा राजा मानलं जातं, तर मगरीला पाण्यातील राक्षस. दोघेही आपापल्या राज्याचे राजे आहेत. त्यांच्या हद्दीत कोणी घुसलं मग त्याची काही खैर नाही. तुम्ही आजवर सोशल मीडियावरती मगर आणि सिंहाच्या लढतीचे अनेक viral झालेले व्हिडिओ पाहिले असतील. दोघेही आपल्या बलाढ्य शक्तीने आणि चातुर्याने भल्या भल्यांना आपली शिकार बनवत असतात आणि म्हणूनच दोघेही जंगलातील सर्वात धोकादायक प्राणी म्हणून ओळखले जातात. अशात आता आलेल्या या व्हिडिओत एक मगर आणि सिंहातील एक मनोरंजक दृश्य आपल्याला पाहायला मिळणार आहे, जे आता सर्वांचंच मनोरंजन करत आहे. व्हिडिओतील दृश्य पाहून तुम्हाला देखील हसू फुटल्याशिवाय राहणार नाही. हा viral झालेला व्हिडिओ राजस्थानमधील सवाई माधोपूर येथील रणथंबोर राष्ट्रीय उद्यानाचा असल्याचं सांगण्यात येत आहे. यामध्ये एक मगर तलावाच्या बाहेर जमिनीवर विसावा घेत असल्याचं दिसतंय. तितक्यात तिथे जंगलाच्या राजाची म्हणजेच वाघाची एंट्री होते. आता एक असं दृश्य आहे जे दुर्मिळ क्षणामध्ये गणलं जाऊ शकतं. मगरीला पाण्यातून बाहेर जंगलाच्या हद्दीत विसावल्याचे पाहताच सिंह रागाने मगरीच्या दिशेने धावत सुटतो. वाघ आपल्याकडे धावत आल्याची चाहूल लागताच मगर घाबरते आणि पुढच्या क्षणी पळत पळत जाऊन पाण्यात गायब होते. मगर पाण्यात गेल्याचे पाहताच सिंह थांबतो आणि आपली वाट बदलत तिथून निघून जातो. हे संपूर्ण दृश्य मजेदार वळण घेतं, जे पाहून अनेकांच्या चेहऱ्यावर हसू येतंय. बॅटीला गुर्जर रणथंबोर नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेले आहे. व्हिडिओला आतापर्यंत लाखो लोकांनी लाईक केला असून अनेक नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सने म्हटलेलं आहे, दोघे आपल्या झोनचे राजे आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.